नमस्कार, मी दीक्षा चंदन शिवे, सांगोलची रणरागिणी या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते.
बापू, सत्ताधारी तुमची सत्ता रोखण्यासाठी शिवसेनेच्या विरोधात भाजप, शेकाप सांगोल्यात एक झालेली दिसते. कसली युती म्हणायची राज्यात चालली?
सांगोला तालुक्याच्या राजकारणात आज प्रथमच मला स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख यांची आठवण झाली. आज हिडीस किळसवाणं दहशतवाद एखाद्या अबलेवर केलेला बलात्कार असावा अशा पद्धतीचं भारतीय जनता पक्षाचं वागणं या ठिकाणी मला दिसून आलेलं आहे. ही राजनीती एक प्रतीक आहे सांगोला. अशी जर राजनीती महाराष्ट्रात होणार असेल तर ज्या वैभवशाली राजकारणाच्या महाराष्ट्राच्या परंपरा आहेत त्या थोड्या दिवसात उद्ध्वस्त झालेल्या तुम्हा सर्वांना दिसतील. आज या ठिकाणी शेतकरी कामगार पक्ष, भारतीय जनता पार्टी, I Congress, Rashtrawadi, Ubatha एवढे सगळे पक्ष एकत्र आणि एका बाजूला मी एकटा एका बाजूला आणि माझी शिवसेना एका बाजूला, अशी परिस्थिती या ठिकाणी बाहेरच्या लोकांनी निर्माण केलेली आहे. हे माझ्या जनतेला आवडलेलं नाही. आणि जो गेल्या पंचावन्न वर्षाचा भाई गणपतराव देशमुख यांचं सहकारी म्हणून काम केलेल्या माणसानं अचानकपणे आज भारतीय जनता पक्षात प्रवेश करून उमेदवारी घेतली, हे स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुखाच्या आत्म्याला निश्चितपणानं वेदनादायी आणि क्लेशदायी आहे. यातल्या कुणालाही यापुढं भाई गणपतराव देशमुखांच्या समाधीला जाऊन दर्शन घेण्याचा अधिकार नाही. त्यांनी यापुढं समाधीकडे जायचं नाही. त्या समाधीचं दर्शन घेण्याच्या आजच्यापासून अधिकार फक्त आम्हाला आहे. आणि त्या समाधीचं संगोपन यापुढं आम्हीच करणार, आम्हीच त्या समाधीची पूजा करणार. ह्या सगळ्या नतद्रष्ट लोकांनी आता पुन्हा सोंगपांगा आणून या ठिकाणी राजकारण करू नये. बाई गणपतराव देशमुखांचा फोटो सुद्धा लावणं म्हणजे त्यांचं लाजीरवाण गोष्ट ठरेल, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
तुमच्याकडे कुठली कुठली जबाबदारी आहे?
माझ्याकडे सध्या कळत न कळत अकलूज, सांगोला, पंढरपूर, मंगळवेढा, कुर्डवाडी, बार्शी जवळ आहे. सिद्धाराम म्हेत्रे साहेबांकडे संपूर्णपणे जबाबदारी तीन न महानगर नगरपालिकांची दिलेली आहे आणि अनेक ठिकाणी आमचं भारत मी सदैव भारतीय जनता पार्टीवर जुळवण्याचा सर्व ठिकाणी प्रयत्न केला. मला यश अकलूजमध्ये चांगलं आलं. राम सातपुते आम माझे आमदार यांनी चांगला मला प्रतिसाद दिला आणि आम्हा दोघात एकी होऊन आम्ही अकलूजमध्ये निवडणूक करतोय. दुसऱ्या बाजूला माझे एक जिवलग जुने मित्र किंवा माझा लहान भाऊ आपले राजाभाऊ राऊत माझे आमदार यांनी सुद्धा मला चांगला प्रतिसाद दिला. तिथं शिवसेना, राष्ट्रवादी, भारतीय जनता पार्टी, सदाभाऊ खोतची पार्टी असे व्यवस्थित त्यांनी जुळणी करून ती मार्गी लावलेला आहे. परंतु इतर ठिकाणी त्यांनी सगळीकडे दबावाचं तंत्र वापरल्यामुळं चांगल्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी शिवसेनेची ही युती होऊ शकत होती, राष्ट्रवादी सहित अजितदादा गटासहित युती होऊ शकत होती. परंतु भाजपनं कसलाही आम्हाला प्रतिसाद न देता एकतर्फी सगळ्या निवडणुका लढवायचा घाट घातल्यामुळं दुर्दैवानं जिल्ह्यात सर्व बाजूला दोन ठिकाणी सोडून युती तुटली आणि सगळीकडे वेगवेगळ्या पद्धतीने निवडणुका लढवायला कार्यकर्ते सज्ज झालेले आहेत.
कोण आहे याला जबाबदार? कोण आहे? बाहेर आले
आता मला कुणाचं नाव घ्यायचं नाही. राजकीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब हे याचा विचार करतील जिल्ह्याचा निवडणूक या निकालानंतर निश्चितपणे याचं परीक्षण झाल्याशिवाय राहणार नाही.
शिंदे साहेबांना ही परिस्थिती सांगितली का सगळी?
शिंदे साहेबांना मी दररोज बारकाईनं परिस्थिती सांगतोय. फडणवीसांना फड परिस्थिती सांगण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या जिल्हाध्यक्षांना दिवसातून गेली पंधरा दिवस तीन तीन वेळा मी बैठक घेतल्या. ते इथून मी साहेबांना कळवतो साहेबांना कळवतो म्हणत गेले. पुढं काय झालं मला माहित नाही, पण माझा कुणावर आरोप नाही, कुणावर मी नाराज नाही. हे सगळं भोगायची मला पंचेचाळीस वर्षात मुळात तिथं सवय आहे. काँग्रेसमध्ये असतानाही काँग्रेस माझी पण मदत आबासाहेबाला हे आम्ही बघत आलोय. या सवय आम्हाला जुन्या आहेत. पण मी एवढंच सांगतो तुम्हाला, निश्चितपणानं खात्रीच माझं विधान आहे, गुलाल हा शिवसेनेचा असणार, नगराध्यक्ष सांगोल्याचा शिवसेनेचा असणार. कारण माझी जनता ही प्रचंड स्वाभिमानी आहे. बाई गणपतरावजी देशमुख आणि शहाजी बापूच्या विचाराच्या धाटणीत घातलेला आमचा मतदार आहे. हा मतदार सहजासहजी कुणाचा दहशतवाद मान्य करणार नाही,
नाद करायचं नाही विरोधकांनी.
असं मी काही म्हणणार नाही. पण लढाई चांगली होईल, पण विजय आमचा होईल.
गुलाल तुमचा सगळीकडे गुलाल.
गुलाल शंभर टक्के माझा, नगराध्यक्ष माझाच.
नगराध्यक्ष.
च च च माझाच
आनंद आनंदराव आनंदराव माने
माने नगराध्यक्ष.
आता लढत दुरंगी तिरंगी कसे होईल वाटते?
आता ते चित्र सर्वसाधारणपणे एकवीस तारखेला स्पष्ट होईल. काही जणांनी अर्ज भरलेत, कसं होतं बघू एकवीस तारखेला.
कारण काँग्रेसनं अर्ज भरलेला दिसतोय, उबाठाने अर्ज भरलेला दिसतोय.
भरले, अनेकांनी अर्ज भरले, एकवीस तारखेला चित्र स्पष्ट होईल.
तुम्ही कोणाची मदत घ्याल काय? का- काँग्रेस उबाठा कोण तुमच्याकडे आलं तर?
आता मी जनतेचीच मदत घेणार आहे, बाकी कुणाची मदत घ्यायची माझी इच्छाच राहिली नाही.
भाजपसाठी ही निवडणूक इशारे भाजप भाजपसाठी निवडणूक इशाऱ्याची निवडणूक असेल.
कुणाची मदत नको, माझा मतदार ही माझा देव आहे. त्या पक्षात मोठा पक्ष आहे, मुख्यमंत्र्यांचे पद पद आम्ही काय घरी बोलणार, आम्ही काय बोलू शकत नाही त्यांच्यावर. आज आम्हाला बोलायची हिंमत नाही राहिली आमची.